शुभविवाह या मालिकेमध्ये प्रेक्षकांनो आता मालिका एका वेगळ्या टर्निंग पॉईंटवरती आलेली आहे. अपूर्वा कितीही कुरघोडी करत असली आणि तिला साथ देणारे कितीही वाईट लोक असले तरी आता वाईटावरती चांगल्याचा विजय होतोच, सत्याचा विजय होतोच. याच्याप्रमाणे आता सायलीच्या बाजूने उभं राहण्यासाठी अनेक नाही पण एक असा माणूस आलेला आहे की जो सायली अर्जुनला फुल सपोर्ट करत हे अवॉर्ड फंक्शनचं जे काही झालंय त्या सत्याच्या मागावरती शोध घेणार आहे. आता हा माणूस कोण आहे आणि हा माणूसाकडे काय अशी पॉवर आहे की ज्याच्यामुळे तो आता इकडे म्हणजे आकाश आणि भूमी या दोघांना न्याय मिळवून देणार आहे? नक्की काय घडले? आकाश भूमीने निर्णय घेतलेला आहे जोशी गुरुजींच्या सांगण्यावरून की आपली सगळी सूत्र आता इकडे हातात सोपवायची आणि त्यासाठी अख्ख्या घराला त्यांनी बोलवले. आणि त्यानंतर आता इकडे भूमी सांगते, मी न घरातली सगळी सूत्र म्हणून तुझ्याकडे देते आहे. मला माहिती आहे की माझ्यानंतर जर का घर कोणी व्यवस्थितरित्या सांभाळू शकेल ना तर ती तू आहेस. आणि हा म्हणजे पौर्णिमा मोठी आहे, पौर्णिमाकडे सगळं हे सोपवायला पाहिजे. पण याच्या आधी सुद्धा आपण ज्या वेळेला पौर्णिमाला सांगण्याचा प्रयत्न केलाय की तू घरची जबाबदारी घे किंवा तू आता घरामध्ये लक्ष दे, त्या त्यावेळेला तिने आपल्याला सांगितलंय की ती आपल्याला तिला या गोष्टीमध्ये कोणताही इंटरेस्ट नाही आहे किंवा ती या घरगुती गोष्टीमध्ये, संसारिक गोष्टीमध्ये अडकू इच्छित नाही आहे आणि तिला तिचं आश्रम, तिची अनाथ आश्रम या सगळ्यावरती किती प्रेम आहे, त्यामुळे आपण तिला अशा गोष्टीमध्ये अडकवून ठेवणं हे योग्य नाही आहे असं मला वाटतं. आणि मनू, मला खात्री आहे की तू हे काम व्यवस्थित करशील. यावरती मानसी सांगते, ताई काय बोलतेस? नाही नाही, मी हे घर सांभाळू शकत नाहीये. जोपर्यंत तू हे घर सांभाळतेस तुझ्यासारखं दुसरी कोणाची सर येणार नाहीये आणि मला ही जोखीमची जबाबदारी तू देऊ नकोस. यावरती भूमी म्हणते, अगं असं काय करतेस, मी कुठे चाललेली नाहीये, मी इथेच आहे की नाही, त्यामुळे तुला काहीही लागलं तरी सुद्धा मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तू फक्त विचार ना, आपण चाललोय का कुठे, ऑफिशियली फक्त सूत्र तुझ्या हातात मी सोपवत आहे. पण आता ऐकायला अजिबात तयार नाहीये ती म्हणजे मानसी. आणि नाही ताई, मी तुझी जबाबदारी माझ्या अंगावरती घेऊ शकत नाहीये, तू कितीही बोललीस तरी. पण हो नाही करता करता भूमी तिला मनवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यावेळेला अपूर्वाची मात्र जास्त इच्छा आहे की महाजन गारमेंट हे कुणाच्या हातात सोपवतायत, बलदेवच्या हातात जर का आलं तर ह्याची वाट लावणं आपल्याला अधिकच सोपं जाईल हे तिला माहिती असतं. आणि त्यावरती आकाश आता सांगायला लागतो, खरं तर मी खूप विचार केला पण मी तुमच्या दोघांपैकी एकाची निवड याच कामासाठी करूच शकत नाहीये, कारण तुमच्या दोघांचंही योगदान या सगळ्यामध्ये खूप मोठं आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय की ही जबाबदारी तुम्ही दोघांनी घ्यावी. मी ह्या फाईलमध्ये सगळं दिलेलं आहे ते तुम्ही दोघांनी घ्या आणि आजपासून महाजन गारमेंट आणि ऑफिस आणि ही सगळी जबाबदारी तुम्ही दोघांनी बघायची आहे. त्यावरती दोघंही जण या गोष्टीला नकार देतात, नाही आकाश, हे काय चाललंय, तुझ्या इतकी चांगली कंपनी कुणीही सांभाळू शकत नाहीये, आमच्या दोघांपैकी कुणीच नाही आणि त्यामुळे तुला आम्ही ऑलरेडी सांगतोय की ही जबाबदारी आमच्यावरती देऊ नको, तू ही जबाबदारी व्यवस्थित हँडल करू शकतोस. आकाश म्हणतो मला माहिती आहे की तुम्ही काहीही झालं ना तरीसुद्धा ही जबाबदारी व्यवस्थित कराल आणि माझं म्हणाल ना तर आता गुरुजींनी जे काही सांगितले ना त्यानुसार मी आता कोणत्याही बाबतीमध्ये सल्ला म्हणजे मी कोणत्याही बाबतीमध्ये आता इकडे रिस्क घेऊ शकत नाही आहे. हे बघा, तुम्ही दोघंजण आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करत आलेल्या आहात आणि मला शंभर टक्के खात्री आहे ही पण जबाबदारी पूर्ण कराल. यावरती लगेचच आता इकडे बलदेव सांगतो प्रश्न आम्ही करू किंवा नाही याचा नाहीच आहे, प्रश्न आहे तू सोडण्याचा अधिकार आणि हे कधीच आम्हाला मान्य होणार नाहीये, त्यामुळे तूच हे सगळं करायचं. हो नाही करता करता आता इकडे म्हणजे बोलणं चालू आहे. त्यावेळेला अपूर्वा म्हणते बलदेव अरे जर का आकाश इतकं सांगतोय तर तू घे ना ही जबाबदारी, कसं आहे ना कोणीतरी ही जबाबदारी घेतलीच पाहिजे ना, असं म्हणत अपूर्वा आपला आता जो काही हेतू आहे तो लपवूच शकत नाहीये. तिच्या तोंडावरती उघड उघड आपल्याला ही प्रॉपर्टीची जबाबदारी पाहिजे असं आता येत आहे. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना देवासारखंच कुणीतरी धावून यावं यासारखे आता एक पत्रकार धावून आलेले आहेत, जे पत्रकार आकाशला आधीपासून ओळखतात आणि त्यानंतर ते सांगतात येऊ का आतमध्ये. यावरती आकाश म्हणतो अरे तुम्ही या या लवकर या असं म्हणत ते आता पत्रकारांना तो बोलवतो आणि सांगतो आज कशी काय आमची आठवण काढलीत तुम्ही, या ना बसा. यावरती पत्रकार म्हणतात तुमच्यासोबत जे काही अवॉर्ड फंक्शनच्या दिवशी झालं ना ते सगळं सगळं मी ऐकलेलं आहे आणि ना मला एकच गोष्ट खटकते की हे सगळं घडलं तरी कसं, इतकं विकोपाला सगळ्या गोष्टी गेल्या तरी कशा. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो जाऊ दे ना, ज्या गोष्टी होणार आहेत त्या गोष्टी व्हायच्या काही थांबत नाहीयेत. यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो पत्रकार, हे बघा मी तुमच्या सोबत आहे, जे हे सगळं घडलंय ना त्याच्या मागे तुमची बाजू सत्याची आहे हे मी सगळ्या जगासमोर आणू देऊ शकतो. जे काही चाललंय त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला हक्कासाठी तुमच्या स्वतःच्या लढलं पाहिजे. तुम्ही जर का तुमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढला नाहीत ना तर बाकीची लोक तुमचा अधिकार तुमच्याकडून हिरावून घेतील. आणि इतकंच नाही तर अवॉर्ड फंक्शनला जे झालं ते चुकीचं झालं, या सगळ्याबद्दल मी तुम्हाला माफी मागायला लावेन, हे मात्र माझा शब्द आहे. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो खरं सांगायचं तर हे सगळं करण्याच्या मी आता पलीकडे गेलेलो आहे, मला आता हे सगळं करायची गरज नाहीये. यावरती ते सांगतात हे बघा तुम्ही एकदा फेर विचार करा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाहीये किंवा सत्याचा शोध घेण्याच्या या लढाईमध्ये मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असेन. एकदा मला संधी देऊन बघा, कारण खरं सांगायचं तर तुमचे माझ्यावरती किती उपकार आहेत हे तुम्ही विसरला असाल पण मी कधीच विसरू शकत नाहीये. माझ्या पडत्या काळामध्ये तुम्ही जी मला काही मदत केलीत ना त्या मदतीच्या नुसार खरंच मी तुम्हाला कितीही काही झालं तरी मदत करणार आहे आणि या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढणार आहे. तुम्ही या गोष्टींचा एकदा विचार करा आणि मला असं वाटते की तुम्ही मला एक संधी द्या, असं म्हणत ते पत्रकार ऐन वेळेला येऊन आकाशला आता इकडे संधी मागतोय आणि आकाश मात्र विचार करतोय की आम्ही ही सगळे सूत्र हातात सोपवत असताना अचानकपणे हे येणं, पण आपते निघून गेल्यावरती अपूर्वाला प्रेक्षकांनो इतकी घाई लागलेली आहे की काय झालं, हे फॉर्मॅलिटीज पूर्ण का करत नाहीयेत तुम्ही, लवकरात लवकर फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घ्या, म्हणजे आता ट्रान्सफर करण्यासाठी नावावरती. यावरती बलदेव म्हणतो, अपूर्वा तुला का घाई झाले, एक गोष्ट लक्षात ठेव, ही प्रॉपर्टी आकाशची आहे, आकाश सगळं हँडल करतोय तर ते सगळं हँडल आकाशच करणार आहे. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये इंटरफेअर करावं असं मला बिलकुल वाटत नाहीये. त्यावरती मग आता आकाश म्हणतो, अरे असं काय करताय, फाईल ऑलरेडी तयार झालेली आहे, तुम्ही दोघं जण आता याच्यावरती सह्या करा आणि ही जबाबदारी घेऊन टाका ना. पण हे दोघंही ऐकायला तयार नाहीयेत आणि हे दोघं जबाबदारी घेत नाहीयेत. अपूर्वाचा डाव कुठेतरी फेल होताना तिला दिसतोय आणि काय करायचं, आपला डाव तर आपल्यावरतीच उलटत आहे असं म्हणत ती प्रेक्षकांनो जरा गडबडलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना लगेचच आता अपूर्वा म्हणते, नाही जोशी गुरुजी काय म्हटले होते म्हणून मी आपलं म्हटले हो, मला या सगळ्यामध्ये काही पडलेलं नाहीये, पण जोशी गुरुजींनी जो प्रकार सांगितला ना त्यानुसार खरं बघायला गेलं तर म्हणजे आपल्या इकडे धोका धोका आहे ना आपल्या ह्याला, म्हणून मला फक्त वाटते की या दोघांनी जर का आता जबाबदारी सोडली असती ना तर कदाचित त्यांना सुद्धा बरं गेलं असतं. यावरती बलदेव म्हणतो, कसं आहे, भविष्य बदलणं किंवा घडणारी घटना बदलणं यासाठी खूप धमक लागते आणि ती धमक आकाश आणि भूमी यांच्यामध्ये शंभर टक्के आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता मला असं वाटते की हा बिझनेस त्यांच्या इतका व्यवस्थितरित्या हँडल कुणी कुणी करू शकत नाहीये. त्यावरती मानसी म्हणते, अगदी बरोबर, माझ्या मनातलीच गोष्ट बोललात, त्यांच्यासारखा खरंच बिझनेस कुणी हँडल करू शकत नाहीये आणि आपण तर बिलकुल नाही. आणि ज्याप्रमाणे आकाश जिजूंचं आहे ना त्याचप्रमाणे घरातली सुद्धा सूत्र भूमिताई ज्या पद्धतीने हँडल करू शकते कुणीही त्या पद्धतीने ही सूत्र हँडल करू शकत नाहीये आणि त्यामुळे भूमिताई काहीही झालं तरी तुझी जबाबदारी तुलाच सोपवायची आहे, तुलाच करायची आहे असं म्हणत असताना इकडे आता विचार करत आहे ती म्हणजे रागिणी की काय घडलं असेल तिकडे आणि आता तिकडे झालं असेल का आकाशभूमीची प्रॉपर्टी आणि आकाशभूमीचे सगळे अधिकार त्याने आता कुणाच्या हातात सोपवलेत. पौर्णिमा तू कॉल कर बरं, तू खरं तर इकडे आहेस ना, त्यामुळे तिकडच्या खबरबात काहीच कळत नाहीये. यावरती पौर्णिमा म्हणते, ठीक आहे मी कॉल करते ते फक्त आणि फक्त अपूर्वाला, कारण बाकी कुणाला काय माहिती विचारू मी, म्हणून मी अपूर्वालाच कॉल करते. ती अपूर्वाला कॉल करते आणि काय ग काय झालं, आकाश आणि भूमी यांनी त्यांचे जे काही अधिकार आहेत ते ट्रान्सफर केले का?
यावरती आता इकडे ती सांगायला लागते, नाही खूप मोठा इकडे राडा झालाय. आता ते खरं तर हे सगळं करणार होते, पण तो पत्रकार एक आता अचानक पद्धतीने आला ना, आणि तो पत्रकार आल्या कारणाने त्यांनी आता ह्यांना आशा दाखवली. आशा दाखवून लगेचच आता हे पलटले आणि आता ही काही प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती होत नाहीये. यावरती पौर्णिमा विचार करते, काय चाललंय काय, म्हणजे आता आपण जितकं सोडवण्याचा प्रयत्न करतोय गोष्टी तितक्याच उलट्या पडत चाललेल्या आहेत. आत्ता तर आपल्याला वाटत होतं ना की आता इकडे आकाश आणि भूमी यांच्या हातातून सगळं निघून जाईल, पण ही अपूर्वा हरली कशी, प्रत्येक वेळेला ही कशी काय तोंडावरती पडते, असा विचार आता इकडे करत आहे ती म्हणजे, म्हणजे पौर्णिमा. त्याच वेळेला रागिणी इकडे आता सांगायला लागते अपूर्वा की मी फोन ठेवते, दारावरती काहीतरी नॉक झालंय, आणि त्यानंतर ती फोन ठेवते. प्रेक्षकांनो त्याच वेळेला जेव्हा आता दारावरती नॉक होतं, दुसरं तिसरं कुणीही आलेलं नसून तिकडे आलेले असतात ते म्हणजे आता भूमी. भूमी आल्यावर ते आता लगेचच इकडे सांगायला लागते, अपूर्वा झालं, तुला काय वाटलं एवढ्या तेवढ्याशा गोष्टीवरून मी काय आता हरणार आहे का? काहीही झालं तरीसुद्धा एवढी तेवढीशी गोष्ट मला कधीच आयुष्यात हरवू शकत नाहीये, असं म्हणत प्रेक्षकांनो ते आता सांगते आहे की काही झालं ना तरीसुद्धा आम्ही डगमगणार नाही आणि आमच्या पाठीशी देव चालू आहेच, देवाची किंवा आई योगेश्वरीची कृपा आहे. त्यावरती अपूर्वा म्हणते, कसं आहे कित्येक वेळा तुम्ही आता जेलला हात लावून परत आलात म्हणून प्रत्येक वेळेला वाचाल असं नाही, म्हणजे तुम्ही जरी स्वतःला निर्दोष सिद्ध केलं असलत ना तरीसुद्धा मला ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की तुम्ही आता किती प्रकारे हे सगळं हँडल करताय. समोर आली म्हणजे सत्य असं नसतं, मागून सुद्धा ज्या काही कुरघोडी तुम्ही करताय ना त्या कुरघोडी तुम्हाला काय वाटलं मला समजत नसतील का? सगळं सगळं मला समजतंय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की या घरामधलं आमचं स्थान आढळ आहे आणि ते कुणीही हलवण्याचा प्रयत्न केला तर मात्र गाठ माझ्याशी आहे. माझ्या घरातलं माझं स्थान हे मी कोणालाही डगमगू देणार नाहीये आणि तुला सुद्धा नाही. मला माहीत नाहीये की तू कोणत्या हेतूने या घरात आलेस, तुझा हेतू तरी काय आहे किंवा तू कशा प्रकारे हे सगळं करण्याचा प्रयत्न करते आहेस, पण म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते की काहीही झालं तरी माझं कुटुंब हे माझंच आहे आणि त्यांना या सगळ्यामध्ये जर का अडकवण्याचा तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न केलाय, अपूर्वाला समजवण्याचा प्रयत्न केलाय, तिला कन्वे केलाय आपला मेसेज की आमच्या वाट्याला जाऊ नको, वाट्याला गेलीस तर तुझ्यासाठी खूप मोठी धोकादायक गोष्ट आहे. पण अपूर्वा कुठली ऐकायला, तिच्या कुरघोडी चालू आणि चालूच आहेत. इकडे आकाशला क्लायंटचे फोनवरती फोन येत आहेत आणि सगळे सगळे क्लायंट धडाधड धडाधड आपल्या ऑर्डर कॅन्सल करतायत म्हणा किंवा आपली पार्टनरशिप काढून घेतायत म्हणा, आणि त्यामुळे आता इकडे आकाशला काय उत्तर द्यावं या गोष्टी काही कळायला मार्गच नाहीये. आणि त्यानंतर मग आता आकाश लगेचच फोन लावतोय, क्लायंटला समजवतोय, पण आता क्लायंट ऐकायला तयार नाही. त्यावरती लगेचच भूमी म्हणते काय झालंय, म्हणजे आपण खरं तर म्हणजे तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसतोय आकाश, यावरती आकाश म्हणतो, अरे एक एक करत आपले सगळे क्लायंट हे जे काही सोडून चाललेत ना, त्यानंतर मलाच कळत नाहीये की मुळातच आता इकडे आपण काय करायचं आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यावर मला काय वाटते का कुणीतरी त्यांना मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावरती लगेचच आता इकडे भूमी म्हणते, कुणीतरी कशाला, मला तर अपूर्वाचंच नाव वाटते. म्हणजे आत्तापर्यंतची तिची सगळी हिस्ट्री बघता ती आपल्याला त्रासच देण्यासाठी आलेली आहे. ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही आहेत ना. म्हणजे तू बघितलंस ना, तिला आपल्या इंटरोगेशनमध्ये इंटरेस्ट नाही आहे इतका, किंवा इंट्रोगेशनमध्ये आपण काय बोललो ह्याचे इंटरेस्ट नाही आहे. हा, पण तिला आपल्या कुरघोडी काढण्यामध्ये भरपूर मजा वाटतेय. तू बघितलंस ना आकाश? आकाश म्हणतो, हो ग, मला तर ही गोष्ट पटते, पण आता काय करायचंय, काही आपण तिला उघडपणे नाही बोलू शकत ना तिला आता काही शिक्षा देऊ शकत. आपले हात पूर्णपणे दगडाखाली अडकलेत. तिने बरोबर डाव साधलाय बलदेवसोबत लग्न करून. आता आकाश आणि भूमी दोघंही पॅनिक झालेत. आपल्यासोबत होणाऱ्या सिच्युएशनमधून कशा पद्धतीने बाहेर यायचं याच्याबद्दल विचार करतायत. आणि भूमी सांगते, काळजीच करायचं कारण नाहीये, ह्या सुद्धा परिस्थितीवरती आपण मात देऊया. यावरती आकाश म्हणतो, पण कसं? यावरती ती सांगते, या अपूर्वावरती लक्ष ठेवून. आकाश म्हणतो, तुला काय म्हणायचंय? त्यावरती आता इकडे भूमी सांगते, आपल्या घरात अपूर्वा आले ती कोणत्या तरी हेतूने. म्हणजे आपण बघायला गेलं तर ही जी काही रागिणी प पटवर्धन ही केस आहे ना, ती आता नंतर ओपन झाली. खरं सांगायचं तर ती केस ओपन झाली त्याच्या आधीपासूनच ती आता आपल्या घरावरती नजर ठेवून आहे असं मला वाटते. आणि आत्ता सुद्धा बघ ना, रागिणी पटवर्धनाच्या केसचा आता शोध घेण्यापेक्षा ती आपल्याला डिमोटिवेट कसं करता येईल याच्याबद्दल विचार करते आहे किंवा ह्याच्याबद्दलच ठरवते आहे. तर तू जरा याचा विचार कर किंवा या दृष्टीने विचार कर. आकाश म्हणतो, मला तुझं म्हणणं पटतंय, पण कशा पद्धतीने आपण आता हे सगळं हँडल करणार काहीच कळायला मार्ग नाहीये. इकडे तोपर्यंत लगेचच या दोघींच्या कुरघोड्या चालल्यात आणि आता रागिणी सांगत आहे पौर्णिमाला, काहीही झालं तरी आता उलटा गेम खेळायचा. आणि हा उलटा गेम त्यांनी असा खेळलाय प्रेक्षकांनो, अपूर्वाच्या आईला किडनॅप केलंय. अपूर्वाच्या आईला किडनॅप करून आल्यावरती अपूर्वा चौतरणार, आकाशभूमीवरती बदला घेणार हे माहिती असल्या कारणाने हे करण्यात आलेलं आहे. त्याच वेळेला अपूर्वा आकाश आणि भूमी यांना सांगते, तुमचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर गाशागोशा गुंडाळायला घ्या. आणि त्यावेळेला आता इकडे लगेचच सांगायला लागते ती म्हणजे अपूर्वा की खरं तर तुम्ही एक ताई, एक आई, एक बहीण होण्याच्या लायकीचेच नाही आहेत. हे म्हटल्यावरती भूमीचा हात उचलला जातो. सगळेजण पाहत आहेत भूमीने हात उचललेला आहे.